नमस्कार मंडळी, कशा असतात? बरे मा बरे राहा, माझी व्हिडिओ बघत राहा. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करतो. तर कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असला तर मी इलेला हळदी. तर काल हळद आणि म्हटलं आज लग्न असाच. तर मी तयार असे सकाळी 6 वाजता उठलो आम्ही आणि आता वाजले 7. तर 7 वाजता नवरा बाहेर पडता, म्हणजे कारण लांबच जात इतक्या गावचा. तर बघू शकतात चालू हा नवऱ्याक बाहेर काढण्याची प्रोसेस काय काय. आणि यासाठी गाडी इलेली हा ट्रॅक्स, जी आपल्या मागच्या ब्लॉगमधनं दिसली असतील तुमका गाडी, <laughs> तीच गाडी हा. अय शंकर भाई, नवर झालो का नाही तयार?
हो, सॉरी बाई, जरा
चला चला जाऊ का लांबा.
जरा घाई गडबडीत आमचं सगळं चालू आहे.
तर मंडळी आत्ता नवरो बाहेर काढलेला आणि हे नवऱ्याचं धेडं बघू शकतात. ही अशी धांदळी उडतात. तर मंडळी आता आपण पोचलेलो असतो बरोबर बेंगलोर मुंबई हायवे आहे ना, त्यासाठी म्हणजे गोवा वेस आहे ना, त्या पोचलेलो असतो. थंडी अजून पण हा नाही म्हणता, आता 9:30 वाजत दिले तरी पण थंडी अजून. ब्रेक घेतो थोडंसं आणि मग जाऊया पुढे. तर आम्ही जातो आहे इचलकरंजी. तर चला जाऊया.
5 जण होतात.
ह्या काय तर बघा देड्याचा.
मावशी नाही, भैया नाही आणि ड्रायव्हर.
तर मंडळी माका तर लागली भूक, तर मी खाते वडापाव. पुढे पुढे हा गाडी.
चहा घेतली येते चार कशाला? हा तुझी चहा.
चार नाही, ती माझी आहे का ती.
दादा.
तर मंडळी ही असं आपली ट्रॅक्स. चला चला आम्ही जात आहोत त्या गाडीत. येवा. भूषण शेठ काय आहे, रस्ता बिस्ता दाखवायला येत नाही तुम्हाला?
आले साहेब पुढे, तू गाडीत बसू.
पुढे आलो म्हणून.
तर मंडळी, त्या गाडीतल्या ड्रायव्हराक रस्तो माहीत नसल्यामुळे भूषण त्या गाडीत बसलो हा. आता बघूया या गाडीत तर गर्दी आहे मरणाची, पण कसा बसायचा बघूया आता काय होता.
हात करा, हात करा सीमा, हात करा हो.
तर मंडळी, जवळपास आपण इचलकरंजी जवळ पोहोचलेलो असू, पण नवऱ्याची गाडी थोडी मागे राहिली, त्यामुळे ब्रेक घेतलो आणि आता परत चहा पितो. ही बघा, ही आपली गाडी आहे.
सध्या आमचे
काढून ठेवू काय? पैसेवाला माणूस. तर मंडळी, शंकरबाईन आता चष्मा घेतलो आणि तो आपणाक सूट होता आणि आवडलेलो पण हा. तर आता आपण बघूया, घेऊयात, चला. गॉगल घेण्यासाठी.
हाच आहे तो. एवढा मोठा का?
मस्त मस्त.
आपण ट्राय.
हे बघा, जो असा शंकरबाईचो आणि आता आपण ह्यो घेतलेला असो.
मला चांगला दिसला.
होय होय.
नक्की काढून घेऊ.
घ्या घे.
फिक्स.
गाडीवर असेच बरे. कसं दिसतंय मंडळी, कमेंट करून नक्की सांगा. कन्नड कन्नड ST. मंडळी, नवऱ्याची गाडी गेली, चला आता जाऊया, टाइम झालो.
पाणी पोचलं सगळं, पाणी पोचलं तुला.
काय आहे शंकरबाई, सगळं फिरत राहिलो आम्ही, काय माहीतच नाही मंदिरकडे काय कडे.
काय
पत्तोच माहीत नव्हतं तर विचारतो ती चार चार मंदिरात ते पत्तो विचारतो त्यांचे. आता झाले बरोबर 1 वाजलो ना, 1 वाजलो, लगीन झाला.
12:45.
नाही, 1 वाजलो.
हा, 1 वाजले.
आता किती सांगल्यावर मग मी सांगतो. तर लगीन लागला असताला आम्ही जाऊया आणि आता फक्त जेवूया, चला.
नमः शिवाय कल्याणी वदयते नमो नमः. अक्षता सोडून द्या. कळसावरती अक्षता सोडा आणि एक पळी थोडस पाणी हातात सांभाळून जरा दोघांनी पण. चला. ओम शांती शांती शांती. चला, डाव्या हातात, मुलीला डाव्या हातात बांधा. ओम योपाम प्रजावान पशुवान.
विसरू नको तो आठवण ठेवतो आई बापाचे, आठवण ठेवतो माहेराचे, साजले जन्मोजन्मीची जोडे, साजले जन्मोजन्मीची जोडे, नवऱ्याच्या आज्ञेत राहतो, सासू सासऱ्याच्या सेवेत राहतो, नवऱ्या दृष्टा दृष्ट वधूवरान करिता, दोघे करावे उभे वाजंत्री बहुकल्पना करता कुर्या सदा मंगलम.
सुमुहूर्ते सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव गौरीपते देव लाभं तेषां जयतेषां कुलतेषां परायणां येषां गुरुर्षं भरदस्तमेश्वरं विश्वेश्वर गुरुदेव सरस्वती जय नमः पार्वतीपते शिव हर हर गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. ओम तदेव लग्नं तुदिं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव गौरीपते ते युगस्मरामि. ओम लाभं शेषां गणदेशां गुरुदेशां परायजां येषां गौरशंभरदस्तमहेश्वराः. ताट बसा. हा, वरती अक्षता सोडा. हा, तदेव लग्नं तुदिं तारा ताराबलं चंद्रविद्याबलं देवबलं गौरीपते ते युगस्मरामि. लाभं शेषां जयतेषां कुलतेषां परायजां येषां गुरुरशं भरतस्तमहेश्वर विश्वेश्वर गुरुदेव सरस्वती प्राण्यापसिताभिषंत परमेशान महेश्वर नमः शिवाय शांताय नमः सोमाय शंभवे नमः शिवाय कल्याणीपते नमो नमः.
राहुल, स्टेजच्या डाव्या साईडला पोरं नाहीत बघ कोण.
भयानक गर्दी असा होऊ शकतात.
ओ दादा, एक मिनिट हा.
तर आत्ता आपली मंडळी
तुमची ओळख करून देतो, एकच मिनिट.
आत्ता आपली मंडळी गावलेली हा. भयानक गर्दी हा, खतरनाक एकदम. सहा लग्न आहात ना, त्यामुळे गर्दी हा.
लागू नका, कारण आम्ही काही बक्षीस लावलेलं नाही. जरा इथली अडचण कमी करा. हो, जरा अडचण कमी करा.
तर मंडळी, गर्दी खतरनाक हा.
अडचण कमी करा.
आत्ता मी येलोय फोटो काढण्यासाठी, बघू शकतात नवरदेव आपले. तर मंडळी, गर्दी बघू शकतात.
फोटो काढला नाही, हे काढला नाही. आणि तुमचे कोण कोण पाहुणे आहेत त्यांनी जेवण घ्यायचं.
तर मंडळी आता आम्ही जेवूक जातो, जेवूक करा अशा जेवूक चला, जेवूक जेवूक, भूक लागली, भूक लागली, भूक लागली.
आपापल्या पाहुण्यांनी जेवण घ्यायचं. कसा वाटला हा कार्यक्रम?
जयला जयला तर मंडळी मस्तपैकी जयलेलो असो आम्ही.
प्रत्येक वर्षी या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळा केला जातोय. मी खरोखरच सांगतो तुम्हाला, आम्ही एक महिना अगोदर जाहिरात मारतो याची.
हा आता बोल. मस्तपैकी जेवक होता, जयलेलो असो.
हा कार्यक्रम सामुदायिक विवाह सोहळा होणार आहे म्हणून लागल्या लागल्या नाचायला चालू करायचं.
आता चल आता.
6 लोकांना नाचवायचं आहे. मी फुल बिनपगारी फुल अधिकारी आहे इथं. ए लाव गाणं लाव. तुम्ही पण नाचा की समोरचे, म्हणजे त्यांना प्रोत्साहन मिळते. डान्स करा की तुम्ही पण.
तर मंडळी लग्न तर झालेला आणि नाचले पण बैल असतील तुम्ही. असला काय तर लग्न मी पहिल्यांदाच बघितलंय. असतंच अशी लग्न माहीतच, पण बघूक नव्हते कधी, पहिल्यांदाच बघितलंय.
हळू काढ.
घ्यायचं काय?
मंडळी, आज असा गणेश जयंती आणि त्यानिमित्तानं आपण गणपती बाप्पाचा दर्शन घेतलेलं असो. इचलकरंजीमध्ये ना खूप गणपती बाप्पाचे मंदिर आहोत. जिसर लग्न झालं ना थंय पण एक मंदिर हा, थंय जरा गर्दी होती, त्यामुळे आपण या साईडला गेलो. त्या थोडा पुढे या, तर आपण आशीर्वाद घेऊन इलेलो असू. मंडळी, ह्या बघा, ह्या बघू शकतात, ह्या असा आता दुसरा गणपती मंदिर जा लग्न ठिकाणी होता, लग्न या ठिकाणी झाला ता मंदिर. आणि हे बघू शकता आपले नवरा नवरी जे येतात. तर मंडळी, चला आता जाऊया घराकडे. तर आत्ता वाजलेले आहेत नाही म्हणता 4 वाजले, तर जायचं घेत आमका नाही म्हणता 8 वाजतले. तर बघूया, जाऊया किती वाजता टाइम जातो, तो लांब हा खूप. तर चला जाऊया.
होय, माणसं सोडून दे तुम्ही.
मंडळी, आता वाजलेले आहेत 6:30 आणि आपण पोचलेलो असो गडहिंग्लजमध्ये. तर आता चहा पिण्यासाठी थांबलेलो असो आपण आणि आपली गाडी बघू शकतात या ठिकाणी.
साधंच आहे, घेऊन जा म्हटलं एवढं तरी घेऊन जा. ते आमच्या यांनी बरोबर सांगितलं सगळं. अजून काय सांगितलं की तुम्ही आता का ना काही देऊ नकाशी, ते काय करू नकाशी, घरात घेऊन जावा, ते काय बोलणार नाही.
तर मंडळी, आता आपण पोचलेलो असो उमगावमध्ये. आत्ता वाजले 8:30. तर आता आपण पोचलेलो असो नवऱ्याच्या घराकडे, बघू शकतात. तर आजचा व्हिडिओ आपण आता संपवूया, कारण खूप टाईम झालो, मग आता दमले मी खूप, एडिटिंग पण करू आता. तर आजचं वेगळाच होता लग्न, मी असलं लग्न पहिल्यांदाच बघितलेलं आहे आणि तुमका पण दाखवलं आहे. तर बघून तर तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटा उद्याच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.